या सुरेश खाडेचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या सुरेश खाडेचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
भारत माता की जय. भारत माता की
जय.
धिक्कार असो. अरे, सुरेश खाडेचं करायचं काय? अरे, सुरेश खाडेचं करायचं काय?
काल मिरजेला पाकिस्तान असं संबोधलं. ते बोलल्यानंतर कालपासून डोक्यामध्ये एकच विचार फिरत आहे की खरोखर सुरेशभाऊ खाडे त्या मिरजेचं नाव बदलणार की काय? त्याला पाकिस्तान म्हणून जसं औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर असं नाव या ठिकाणी देण्यात आलं, ते एक आम्ही समजून घेतलं. परंतु या ठिकाणी सुरेशभाऊ खाडे डायरेक्टच या ठिकाणी म्हणतात की मिरजेला मिनी पाकिस्तान आणि या पाकिस्तानमधून मी निवडून येतोय. आणि मग जर त्यांना जर पाकिस्तानमधून जर या ठिकाणी चार वेळा जर हिंदू मुस्लिम बांधव जर निवडून येत असतील, तर त्यांचा या ठिकाणी खरोखर सुरेशभाऊ खाडे यांनी अपमान केलेला आहे. त्यांनी या ठिकाणी सर्व जनतेसमोर येऊन जाहीर माफी मागावी आणि पुन्हा असं काही वक्तव्य करणार नाही अशी ग्वाही द्यावी. त्यानंतरच हे आंदोलन आमचं थोडंसं थांबेल किंवा ह्याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं याला वळण लागेल, अशी मी या ठिकाणी आपल्याला आव्हान देतो.
अरे, सुरेश खाडेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भारत माता की, भारत माता की.
धिक्कार असो, धिक्कार असो.
सुरेश खाडेचा धिक्कार असो.
अरे, धिक्कार असो, धिक्कार असो.
अरे, सुरेश खाडेचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
सुरेश खाडेचा.